हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी इथे तुम्हाला ना माझी फेवरेट रेसिपी शेअर करत आहे. मला खूप आवडते. बघा, मस्त गरमागरम इंद्रायणीचा वाफाळता भात आणि त्यावर ही आंबट गोड तिखट चवीची चिंच गुळाची आमटी. तुम्ही एकदा खाऊन बघा, तुम्ही मला नंतर नक्की thank you बोलणार. तर त्यासाठी बघा, एक भांडं गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे. आता बघा, जिरं छान फुलू द्यायचं. त्यानंतर इथे 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालून घेतली आहेत. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर फोडणी तुमची जळू शकते, करपू शकते. तर त्यानंतर यामध्ये मी चिंच आणि गुळाचा कोळ घातला आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा गुळाचा खडा आणि एक 7 ते 8 चिंचेचे तुकडे भिजत घालायचे अर्धा तास थंड पाण्यामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये. आणि तुम्हाला खूप घाई असेल गरम पाण्यामध्ये तुम्ही याला भिजवून छान लगेचसुद्धा ही आमटी करू शकता. इथे बघा, मी हिंग घालण्याचं विसरले, तर हिंग तुम्ही फोडणीमध्ये घाला. आणि मस्त हा चिंचेचा कोळ घालून झाल्यानंतर गॅस मीडियम हाय फ्लेमवर ठेवायचा. यामध्ये आपले बाकीचे मसाले घालून घ्यायचे. इथे मी चवीपुरतं मीठ घातलं आहे, अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. आता या गरम मसाल्याऐवजी तुम्ही इथे गोडा मसाला वापरू शकता, त्याने सुद्धा भन्नाट चव येते या चिंचगुळाच्या आमटीला. छान उकळू द्यायचं आणि त्यानंतर इथे शिजलेली डाळ घालायची आहे. इथे तुरीची डाळ मी शिजवून त्याचं वरण इथे घालून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने शिजलेली तूर डाळ छान घोटून घ्यायची आणि मस्त ती घोटलेली तुरीची डाळ आपल्याला या चिंचगुळाच्या आमटीमध्ये घालून घ्यायची आहे, फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला हव्या त्या कन्सिस्टन्सीप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. खूप जास्त पातळ नाही करायची आमटी, थोडीशी घट्टसर करायची, भन्नाट लागते चवीला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गॅस मी मीडियम हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. छान कडकडीत मस्त उकळी येऊ द्यायची. या पद्धतीने उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा मी इथे ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. खोवलेलं ओलं खोबरं घालू शकता किंवा किसून घेतलं आणि ते खोबरं घातलं तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला मस्त बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालून घ्यायची. अशी रटारट उकळी येऊ द्यायची आमटीला. आणि तुम्ही बघू शकता एकदम भन्नाट कन्सिस्टन्सी आली आहे, सुगंध एवढा अप्रतिम येतोय ना. मी खरंच सांगते, ही चिंच गुळाची आमटी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा पद्धतीने इथे आपली मस्त उकळून घ्यायची चिंच गुळाची आमटी आणि इथे आपली चिंच गुळाची आमटी तयार झालेली आहे. गॅस बंद करते मी. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता भन्नाट अशी चिंच गुळाची आमटी खाण्यासाठी तयार आहे. तर आता श्रावण चालू आहे आणि श्रावण स्पेशल कांदा लसूण विरहित आपली ही भन्नाट चवीची चिंच गुळाची आमटी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी. चला तर मग मस्त गरमागरम वाफाळता इंद्रायणीचा भात आणि त्यावर ही चिंचगुळाची आमटी, सोबत पापड आणि मस्त अगदी भरपूर लेयर्सची कुरकुरीत अशी अळूवडी, फक्कड असा मस्त बेत तयार झालेला आहे. तर मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आपली ही रेसिपी कशी वाटली आणि जर तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. त्याचबरोबर या आपल्या चिंचगुळाच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान खमंग आणि मस्त चमचमीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा आणि छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.